मग आता त्या लावरे तो व्हिडिओच काय होणार मी तुम्हाला पहिली गोष्ट एक सांगतो थोडीशी पार्श्वभूमी देतो माझा जन्म ज्या घरात झाला त्या जा घरामध्ये शिवसेनेचा जन्म झाला मी पहिल्यापासून जे पाहत आलो ती माननीय बाळासाहेबांची शिवसेना पाहत आलो लहान असल्यापासून त्यांच्याबरोबर हिंडलो फिरलो अनेक ठिकाणी गेलो अनेक सभांना गेलो चॅलेंज सभांना गेलो त्याच्यामुळे माझ्या आयुष्यातला एकमेव तेव्हाचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली थोडा बहुत थोड्या काही काळासाठी असेल पण एकोणीशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अठ्याऐंशी एकोणनव्वदच्या एक आसपास प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झाली आणि ती युती झाल्यानंतर शिवसेनेबरोबर जर सर्वाधिक माझे संबंध कोणाबरोबर आले असतील तर ते भारतीय जनता पक्षाबरोबर आले आमच्या गोपीनाथराव मुंडेंबरोबर आले प्रमोद महाजनांबरोबर आले आमच्या नितीन गडकरीजींबरोबर आले आणि ह्यांच्या बरोबरचे जे माझे संबंध होते हे राजकारणाच्या पलीकडचे पण होते माझा संबंध कधी काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादीत खूप नंतर पण काँग्रेसवाल्यांशी माझा तसा संबंध कधी आला नाही भेटी होत्या म्हणजे पु ल देशपांडे भाषेत सांगायचं तर काँग्रेसवाल्यांबरोबर भेटी होत्या पण गाठी पडल्या भाजपवाल्यांबरोबर त्याच्यामुळे अनेक वेळाला त्यांच्याबरोबर माझे अगदी चांगले संबंध तेव्हापासून प्रस्थापित झाले आमचे प्रमोदजी गेले मग त्या दरम्यान मी गुजरात दौऱ्यावरती गेलो नरेंद्र मोदी यांच्याबरोबर माझे संबंध प्रस्थापित झाले मी गुजरात पाहिला ज्या खूप चालू होतं की गुजरातमध्ये कशा प्रकारची प्रगती होते कशा प्रकारची डेव्हलपमेंट होते आणि ती सगळी प्रगती सगळी ती डेव्हलपमेंट मी पाहत होतो मला माहिती होतं मी त्याच्यानंतर मी जेव्हा बाहेर मी महाराष्ट्रामध्ये जेव्हा आलो मला पत्रकारांनी प्रश्न विचारले म्हट कसं वाटलं गुजरात म्हटलं गुजरात डेव्हलप होतंय आहे पण महाराष्ट्र खूप पुढे आहे आणि मग त्यावेळेला ते सगळे जसे जसे त्यांच्याबरोबरचे संबंध माझे प्रस्थापित व्हायला लागलेत एक वेळ आली या देशामध्ये हा राज ठाकरे पहिला माणूस होता ज्यांनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं बोलणारा पहिला माणूस मी होतो हो, त्यांच्याही पक्षातलं कोणी बोललं नव्हतं तोपर्यंत मला असं तेव्हा वाटलं की बाबा आपला एक स्वतःचा विचार असतो त्याच्यात माणसं बोलत असतात माणसं एक काही गोष्टी सांगत असतात माणसं स्वप्न दाखवत असतात स्वप्न सत्यामध्ये उतरावीत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आशा असते आणि मग ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक झाली दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर मी काही अनेक भाषणं त्यांची ऐकत होतो आणि दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटलं अरे मी जे ऐकत होतो ते आत्ता मला या पाच वर्षात दिसत नाहीये काहीतरी वेगळ्याच गोष्टी दिसत आहेत नोटबंदी काही दिसते बुलेट ट्रेन काय दिसते मी तुम्हाला आजही सांगतो ज्या गोष्टी मला पटलेल्या नाहीत त्या मला पटलेल्या नाहीत उद्या कितीही संबंध परत चांगले झाले किंवा नाही झाले तरी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या स्वागत करणार ज्या गोष्टी नाही पटल्या विरोध करणार आणि ज्या माणसावरती सर्वाधिक विश्वास असतो अहो तीस वर्षानंतर राजीव गांधींची सत्ता आली होती एकोणीशे चौऱ्याऐंशी साली त्याच्यानंतर वीस तीस वर्षानंतर एका माणसाच्या हातात देशा मा या देशाचं बहुमत आलं मी विचार करतो या देशाचं काय काय गोष्टी होऊ शकतात काय काय गोष्टी घडू शकतात